मित्रांनो, महागाईच्या विळख्याने निराधारांचे जगणे कठीण, मानधन वाढवण्याची लाभार्थ्यांची मागणी. तर बघा बातमी काय आहे. शासनाकडून सद्यस्थितीत निराधारांसाठी Sanjay Gandhi Niradhar Yojana, इंदिरा गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना यासारख्या योजना राबवल्या जात आहेत. उतरत्या वयात गरीब गरजू निराधारांना जगण्याचा आर्थिक आधार मिळावा हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. मात्र यासाठी लागणारे जी काही कागदपत्रे आणि काही किचकट अडचणीमुळे लाभार्थ्यांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळेच ही व्यवस्था सुलभ करण्यात यावी व प्रचंड महागाईच्या काळात 1500 रुपये हे मानधन फारच अल्प असल्याने यामध्ये त्यांच्या साध्या साध्या गरजाही भागत नाही. त्यामुळे मानधनात वाढ करण्यात यावी व ते मानधन रू5000 देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी आता वृद्ध दिव्यांग निराधारांकडून होताना आपल्याला दिसून येत आहे. सद्यस्थितीत निराधार लाभार्थ्यांना शासनाकडून Sanjay Gandhi Niradhar Yojana, इंदिरा गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन आदी योजनांच्या माध्यमातून केवळ 1500 रुपये मानधन मिळत असल्याने या महागाईच्या काळात तुटपुंज्या मानधनात त्यांना जगणे कठीण झाले आहे. त्यांच्या अगदीच साध्या साध्या गरजाही पूर्ण होत नाही, कारण पाणी, वीज, औषध, इंधन आदींचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे निराधारांना दरमहा किमान 5000 रुपये पेन्शन देण्यात यावे, कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता सुद्धा देण्यात यावा आणि पेन्शनमध्ये दरवर्षी 20% वाढ करण्यात यावी, अशी अगदी रास्त मागणी या लाभार्थ्यांची आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर प्रमाणपत्राच्या अटीत सुलभता आणावी. अलीकडे निराधारांसाठी असलेल्या विविध योजनांची फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी जी कागदपत्रे लागतात तर ती किचकट अटीमुळे लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही आणि वृद्धावस्थेत जास्त धावपळ जमत नसल्याने प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना फारच दमछाक होते. त्यामुळे प्रमाणपत्राच्या अटीत सुद्धा सुलभता आणावी असा अनेकांनी मनोदय व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची जी काही मागणी आहे तर ती सर्व निराधार बांधवांची आहे की जर शासनाने 1500 ऐवजी त्या मानधनामध्ये वाढ करून हे मानधन जर 5000 रुपये केलं तरच त्यांचं आयुष्य सुकर होणार आहे, सुलभ होणार आहे. अन्यथा सध्या तरी निराधार योजनेचे लाभार्थी प्रचंड आर्थिक वंचनेमध्ये असलेले आपल्याला दिसून येईल.